नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. सोयाबीन उत्पादकांना केंद्राचा दिलासा. राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालाय. केंद्र सरकारनं पुढील 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावानं खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि MCCFच्या खरेदी केंद्रावर खरेदी केलं जाणार आहे. केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ४,८९२ प्रत्येकी क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळं सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा आता निर्माण झाली आहे.
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण केंद्र सरकारने 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले सोयाबीन नाफेड आणि SCCF च्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ४,८९२ प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता: साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.